सरपंच जरा वारं बोलतो होऊन द्या, गुळणी फेका, असं नुसते मुगिळे आणि बसू नका. हम्म, ते ठरवा काहीतरी एकदाच.
आता आम्ही कोण ठरविणार आहे
तुम्ही कोण ठरवणार आहे म्हणजे?
मग?
अहो म्हैस तुमच्या पाहुणे नेली, आज तीन महिने झाले, आमचे पन्नास हजार रुपये लटकले, तर तुम्ही म्हणतात नाही का अं, आम्ही कोण ठरवणार आहे?
नाही नाही सरपंच, पाहुण्याने असं नव्हतं वागायला पाहिजे.
खरं आहे ना?
पन्नास हजार रुपये द्यायला पाहिजे होते.
हा मग
अरे गंठन, पण ह्या चेअरमननी पाहुण्यासोबत व्यवहार केला, हा त्या टायमिंगला मला चहा प्यायला तरी बोलिलं का? व्यवहाराचं ते लांब ला- सोडून, परंतु मी चहा प्यायला यांच्यात नाही. यांचा कितीला रो व्यवहार ठरला, म्हैस कधी सोडली हे सुद्धा मला माहित नाही. मी चेअरमनच्या बोलण्याचं काय उत्तर देणार?
आप-
सरपंचाच्या कानावर घालायचे ना.
तुम्ही त्यावेळेस सांगितलं नव्हतं का त्यांना?
अहो ते पाहुणा डायरेक्ट यांच्या घरी मुक्कामी होता ना, आम- फिरायला म्हणून गावात आला आपल्या गोठ्यावर, लगेच म्हैस बुक केली, पन्नास हजार दिले, म्हैस नेली ना, आज तीन महिने झाले पन्नास हजार रुपये येईनात. ते म्हणले देऊ सरपंचाकडे मला म्हणे. मी कशाला फोन करू म्हणलं, एवढं मोठं प्रस्थ आहे आपल्या गावातलं, सरपंच आहे, कशाला फोन करून चव घालू, सरपंचावर विश्वास नाही का मला म्हणले, त्यामुळे नाही केला फोन.
मग द्याच पन्नास.
अरे गंठन, पण ती म्हैस काळी का गोरी हे बी मला माहित नाही. हा ती म्हैस बुट्टी आहे, नाटी आहे, खोटी आहे हे मला माहित नाही, आणि मी कसे पैसे द्यायचे?
होय, कस काय देते नाही तरी?
आपण पाहुणे यांचे आहेत ना, असे पाहुणे ठेवले कशाला, बोलिले कशाला गावात आमच्या आमच्या गोठ्यावर येऊन म्हशी म्हशी नेल्या त्यांनी.
होय, मग तुमचं पाहुणे म्हणलं सरपंच, तुमची जबाबदारी आहे ना मग.
द्यायलाच पाहिजे ना, काही का होईना पाहुणे लागत आहेत ना, यांचे पाहुणे नाहीत का ते? मला नाही आमचे पाहुणे.
हाय तर पाहुणे त्यांचे देते.
अक्कावा देते ना, आता तीन महिने झाले, तीन महिने अजून म्हैस इकून टाकते आणि तिकडे तरी पैसे नाही यायचे.
अहो तुम्ही घरी जा, त्यांच्याकडून म्हैस घेऊन या ना, मला कशाला मध्ये घेता?
पन्नास हजारासाठी असे चेअरमन हिंडत नसते तुमचे पाहुणे आहेत, तुमचं नाव सांगितलं त्यांनी, आम्ही पाठवून दिले असतील तुमच्याकडे, तुम्ही द्यायना आम्हाला.
आता मला एक सांगा, ह्यो गंठन माझ्याकडे कामाला आहे, ह्यो बाळू माझ्याकडे कामाला आहे, हा मी उद्या जर काही घोळ घातला तर तुम्ही येऊन हे दोघं हाणले पाहिजे का? हे हाणलं पाहिजे का रे तुम्हाला?
नाही नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
आणि मग मग ती म्हैस एकाने सोडली, मग मला काय संबंध?
का अहो, असे माणसं पाळले म्हणून दोन दोन टोले द्यायलाच पाहिजे, असं काही नाही. तुमचं नाव सांगितलेलं आहे आम्हाला, तुम्हीच पैसे दे, पाहुणे तुमचे आहेत ना, मग पैसे बी तुमच्याकडे, तुम्हीच पैसे द्यायचे.
अरे मी त्या पाहुण्याला फोन केला चेअरमन, तो पाहुणा म्हणतो चेअरमननी पंधरा लिटर दूध देईन म्हणून म्हैस गाड्यात घातली, म्हैस चार लिटर बी दूध द्यायना, त्याला मी काय करू, मी कुठून पैसे देऊ म्हणतोय तो. मग आता खोटी म्हैस गाळ्यात घातली तुम्ही, आणि आता कोण पैसे देईन तुम्हाला?
त्यांच्या खुटीचा दोष असन, आमच्या गोठ्यात तिने पंधरा लिटर दूध दिलेले, तिकडं कोणी म्हैस बांधली दुधावरून मग उडिली, आम्हाला माहित नाही. आमच्या ग- गोठ्यात आम्ही पंधरा लिटर ठरलं होतं, तिकडे त्यांच्या गोठ्यात छटाक देऊ, आम्हाला घेणं देणं नाही. म्हैस नेलेली आहे, पैसे आणून टाक पाहुण्याला म्हणा.
अहो पण तुम्ही पाहुण्याला फशीलच का? तो पाहुणा मला बी नाव ठेवतोय, काय तुमच्या गावातले लोक येत खोट्या म्हशी गळ्यात बांधित.
अहो, कस काय नाव ठेवीन, म्हैस एकदम आमची नाही का नंबर एकची आहे. तुमच्याच पाहुण्याला पैसे द्यायचे नाहीत.
व्यवहार मोडायचा आहे. आणि हे सगळी मेघ तुमच्याकडे, तुम्ही जाणीवपूर्वक सांगितलं असेल चेअरमनची जिरा, चेअरमनला पैसे देऊ नका, हे तुमचं कारस्थानी.
आता तुम्हाला काय समजायचं ते समजा.
हा
मी पाहुण्याला फोनही करीत नसतो, पाहुणा तुम्हाला पैसे देत नसतो, मी बी पैसे देत नसतो. तुम्हाला काय करायचं ते करा. हा,
सरपंच लय भारी पडन तुम्हाला, हे
भारी पडू नाही तर हलकं पडू, तुम्हाला रुपया भेटत नसतो.
सोडित नसतो मी पैसे, तर तुमच्याकडूनच वसूल करीत असतोय.
सोडू नका आणि बांधू नका, काय करायचं ते करा.
बघा मग आता पैसे कसे वसूल करून तुमच्या कुणा करणार, पाहुण्या कुणा करणार.
हा हा करा करा करा.
असं कसं असं कसं
तुला काय बोलायचं का याच्यावर?
नाही,
लय बाजू घेत होता चेअरमनची.
तेवढं कधी मध्ये फारसान खायला पैसे देत असतील.
हाय काय हाय काय हा,
म्हणजे फरसाणासाठी त्यांची बाजू घेतात होय?
हा
अरे कोणीच नाही दिलं होतं, शेवटी मलाच द्यावं लागत ना तुला.
हा, मग तुमची बी बाजू घेत होतो ना.
अर्धी अर्धी. हा, अवघड आहे भाऊ गंठन तू.
माझ्यासोबत चलतो का नगरला? अर्धा तासात लगेच येऊ.
अरे पळे तुझ्या संग यायचं म्हणजे चार तास घालायला लागते, एक तास तरी लांब लांब लांब.
सरक तिकडे, टेन्शन झालंय डोक्याला चेअरमनच्या,
चेअरमन
चेअरमनच्या डोक्याला टेन्शन कसलं
नाही तर काय.
आम्ही असताना चेअरमन तुम्हाला टेन्शन.
अरे काय ते सरपंचानी काय कुटाणा केलाय काय माहिती.
कुठं ना केला?
अरे त्यांच्या पाहुण्याला म्हैस नव्हती दिली बाई, आपण ती टेम्पोत भरू लागले नाही तुम्ही.
हा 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 हा
अरे तीन महिने होत आलेत ना, पन्नास हजार रुपये दिले नाही. आणि सरपंचानी वरून कडी काय केली माहितीये का,
हा
हा
सरपंचानी मला दम दिलाय मला.
तू मला सरपंचाने दम दिला.
सर सरपंच म्हणतोय मी पैसे देत नाही, माझा पाहुणा देत नाही, काय करायचं घ्या करू.
अरे बापरे,
असे म्हणले ते डायरेक्ट.
हा
चोर तर चोर वरून शिरजोर.
अरे बघा ना राव, कसं काहीतरी करावं लागेल राव कामल्या.
हे आहेत ना चेअरमन, सरपंच वाटते दिसते तेवढे आहेत ना, सोपे नाहीत ते अजिबात नाहीत.
हम्म
ते आहेत ना हे असे काहीतरी सौदे बिवदे करतेत, मोडतेत, फिसकटवतेत. त्याच्या माग मास्टर माइंड माणूस आहे ना सरपंचच असतो, लक्षात घ्या.
मला काय वाटतंय माहितीये का, माझी जिरायसाठी त्यांच्या पाहुण्याला फोन करून सांगितले पैसे देऊ नका म्हणून.
शंभर टक्के.
हा
शंभर टक्के आमचा वाद आहे सोसायटी त्यांची याच्यामध्ये, आणि त्यांना पक्क माहिती आहे ह्या पंचवार्षिकला सरपंच म्हणजे गुलाल आपलाच आहे, म्हणजे माझा, ते शंभर टक्के पाडणार आहेत.
मग
अरे पण हे सरपंचाला घेणं देणंच काय, प्रत्येक वेळेस आडा का पडतो रे माणसाला, मला तेच कळत नाही राव.
अरे आडा पडत नाही, ही कॉम्पिटिशन अशी ना त्यांची, हे व्यवहार हे सगळे सौदे त्यांचेच आहेत. म्हैस आहे ना त्यांनीच घेतले असते, पैसे पण आहेत ना परस्पर त्यांच्याकडून घेतले बी असते समोरच्याकडून.
अरे
हे सांगता येत नाही. चेअरमनला फक्त पैसे द्यायचे नाही त्यांना, एवढंच डोक्यात आहे.
कमले मला एक सांग, त्या सरपंचाकडे कमी आहे का? या माणसाला काय लुटावं मग? पन्नास हजार लय झाले का त्यांच्यासाठी? हा
काहीतरी करावं लागेल आपल्याला, म्हणजे आमची आर्थिक नाकेबंदी करायची, आम्हाला आर्थिक टेन्शन द्यायचं आणि त्याच्यातच फिरू द्यायचं, म्हणजे दुसरं सुचलंच नाही पाहिजे आम्हाला.
हम्म
आम्हाला पंचायत समिती नाही सुचली पाहिजे, आम्हाला गावचं राजकारण नाही सुचलं पाहिजे, आम्ही राज्य पातळीवर नाही गेलं पाहिजे. म्हणून आज सरपंचाचा डाव आहे, पण त्यांना ध्यानात येत नाही चेअरमन बी लय पुढचा आहे.
चेअरमन हा बघा, सरपंच पैसे देत नाही, त्यांचा पाहुणा पण पैसे देत नाही, बरोबर आहे?
हा काहीतरी करावं लागेल. हम्म नाहीच होऊन पडले, नाहीच होऊन पडले.
सरपंच डायरेक्ट माघारी घेतोय, बरोबर ना? एक काम करू आता आपण, काम असं करायचं, सरपंचाची गाडी मोठी गाडी फोर व्हीलर बरोबर, आपण ती गायब करू आता डायरेक्ट.
हा हा लय भारी लय भारी. कारण माझ्या डोक्यात होतं सरपंचाच्या पाहुण्याची इथं जायचं, टेम्पो भरून माणसं न्यायचे आणि म्हैस सोडून आणायचं, पण जायबंदी करून पाठीतीन, हाणून
हा
हा
अहो त्यापेक्षा सोपं सोपा याने जसं म्हणलं गाडी आम्ही जातो त्यांच्या सोबत बोलतो बोलतो बोलता बोलता येईल की तुम्ही लगेच गाडी घेऊन बत्तीस गाडी गाडी अरे इकडे तिथं नाही, डायरेक्ट गोठ्यावर आपल्या
मारून पाठीतीन गाडी
हा
आपल्या गोट्यावर म्हशीच्या जागेवर गाडी सायकल
डायरेक्ट बिहारी.
वा.
दांडानी म्हैसच समजायची ती गाडी म्हणजे.
टायर बांधून ठेवायचे, टायर गाडीचे पण.
आणि या सरपंचाला म्हणा आता न्यायला
हा
आणि कोण डेअरिंग करणार आहे का चेअरमॅनच्या गोठ्यावर जायची कोणाची टाप आहे का?
<laughs>
दहा बिहारी असे कामाला ठेवले नुसत्या दारा काढायला.
लाकड लाकड हातात देऊन ठेवा, लाकड पण.
असं सरपंचाला म्हणा तुम्ही याच, तुम्ही फक्त गाडी न्यायला गोठ्यावर याच, जिरलीच आता
हा बस
मी काय म्हणतो आपण ज्यावेळेस गाडी नेऊ ना त्या सरपंचांची इज्जती खातीर त्या पाहुण्याला पैसे तुम्हाला आणून द्यावाच लागते, डायरेक्ट पैसे चलत येतील.
सरपंचाची. हा असं काय, वा वा वा, चेअरमन बरोबर राहून राहून तुमचे डोके चालायला लागले राव.
आम्हाला पण
बस का.
हा
जायचंय त्या लेवलला. कोणते म्हणले राज राज्य लेवल.
हा आम्ही पंचायत समितीला गेलो का तुम्ही
हा
हा
इकडे चेअरमन सांभाळायचं, आम्ही पुढे झेडपी केली का तुम्ही इकडे पंचायत समिती सांभाळायची.
वा,
अंगा असं
हे ह्यो माणूस आहे ना भाई, कार्यकर्त्यांची याच्यामुळेच काळजी घेतो आपण, या माणसाची काळजी घेतो.
हा बर,
नाही तुमच्यासाठी आम्ही काय बी करू, जीव द्यायला तयार आहे. पण आत्ताच्या कंडिशन तुम्ही तुम्ही आत्ता आल्या जसे म्हणले टेन्शन मध्ये प्रॉब्लेम मध्ये काही डोक्याला ताण घेऊ नका.
हा
आम्ही असं जातो बरोबर करतो, तुम्ही मागून या आणि गाडी घेऊन जा.
तुम्ही फक्त आता आहे ना सरपंचाच्या महागौरच आपण,
हा
हा
तुम्ही सरपंच बोलण्यात गुंगायच,
बस
हा
मी गाडीला जी शेल्फ आणतो थेट गाडीला गोठा दाखवतो गोठा.
गोठ्यात
आणि या म्हणा सरपंचाला आता
काय ते
चला मग.
चला.
विषय नाही. हा बघू कस का पैसे देत नाही. होय
हम्म.
आले बरं का सरपंच आले तर कमले.
ओ सरपंच, सरपंच
काय रे, काय आलं
अहो ते विषय झाला जरा, इकडे या ना जरा.
बाहेर या, बाहेर या ना,
काय आलंय, काय झालंय काय?
अरे या ना लवकर तुम्ही दोन मिनिटं ते ना.
ओ बाहेर या. अहो ती विहीर आहे ना तिकडे, हरीण पडले, हरीण.
हरीण
हा
हा
लागलंय का त्याला?
विहिरीत पडलेलं, आता काय माहित काय झालं, चला ना लवकर.
ते काय रेस्क्यू करू आपण, त्याला बाहेर काढू, दवाखान्यात बिवखान्यात घेऊन जाऊ.
हा
नाही नाही, दवाखान्यात न्यावं लागणार, मरून
हा
हा ना
देतो का त्याला?
हा ना मग पटकन चला, तुम्ही आले ना बरं झालं. कारण काय होईल मध्ये त्याचा हात तुम्ही सरपंच बरं झालं टाइमवर भेटले ना, तर आम्ही कुठं जायचं?
हा ना.
काय मोकर टाइमपास केला राव तुम्ही, हरणीन फिरणं काहीच नाही तिथं.
अहो होता राव सरपंच, उडी मारून गेला असं ना बाहेर.
मग मग कुठे गेलं? हा बाहेर जाते कुठं.
मग
अयो गाडी कुठे आहे?
इथे गाडी, प्रेमे कमले गाडी कुठे? इथे प्रेमे कमले, अरे हे कुठे गेले? अरे गाडी कुठे गेले रे बाळू?
काय कुठं सापडायचं बा सरपंच?
वाचवा वाचवा वाचवा
अ, थांबा थांबा थांबा. चेअरमन चेअरमन हे काय? हा उघडा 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 उघडा.
अयो
हे काय आहे?
कुठं काय?
हे काय आहे?
बाळू दादा.
अयो मला तर माहित नाही गाडीत कोणी.
माहिती नाही?
नाही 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 नाही.
माहिती नाही.
पुरीला अपहरण करता विनय भंगाची केस होईल तुमच्यावर आता.
अहो आ- बाळू तुझी मावस बहीण असू नाही तर कोणी मला माहितच नाही.
मावस बहीण माही.
मी फक्त सरपंचाची गाडी आणली राव.
असं कसं माहित नाही?
असं कसं?
एक तर आमच्या गाड्या पळिता आणि त्याच्यात बाया घेऊन पळाता. चेअरमन शोभत का तुम्हाला हे?
अहो मला
बाळू भाऊ पोलिसांना बोलवतो.
अहो सरपंच राहू दे राव, पोलीस बिलीस बाळू हे प्रकरण इथंच मिटवू, पण मला खरंच माहित नाही राव इथं आतमध्ये ही कधी तुमची बहीण येऊन बसली इथं.
लगेच लगेच.
मी फक्त सरपंचाची गाडी पळवायची होती राव मला.
बघा भोळ पांघरून बघा, कधी झोपली कधी बसली माहित नाही.
हा गाडी न गाडी बरोबर बाई पण लगेच.
हा
अहो नाही राव, मी तसं आहे का राव सरपंच, तुम्हाला माहिती आहे ना.
तुझा पुढं घेऊन तुझ्या मावस बहिणीला.
चल बरं झालं बाबा.
सुट्टी नाही याच्यातून तुमची आता.
नाही राव सरपंच, काहीतरी मिटवायचं बघा राव, मला माहीतच नव्हतं.
काय मिटवायचं बघा, प्रत्येक वेळेस तुम्ही गोंधळ घालायचा ना आम्ही मिटवायचं. गाड्या चोरीता, बया पळीता, हे बरं जमत तुम्हाला.
नाही नाही एवढ्या वेळेस माफ करा राव सरपंच, मला खरंच माहित नव्हतं आणि विषय मला अजून कळलेला नाही काय आहे. एवढ्या वेळेस गाडीची चावी गाडीलाच आहे.
गाडीची चावी कुठे आहे? गाडीलाच आहे ना? हा आता परत मध्ये यायचं नाही आमच्या कुठल्याच कामाच्या.
हा गाडी हे तुमची गाडी आकावाच नाही, हे तुमची.
चला निघा आता.
हा तेवढं बाळूला फोन करून सांगा बा, मिटून घ्यायचं.
हा बघू आता काय होतंय पुढं.
हा नाही नाही तेवढं मिटतं घ्या जरा. याला कुटाणाच झाला भाऊ, हे गाडी आणायला गेलो आणि हे काय झालं नवीन.
बरं झालं ना सगळं व्यवस्थित?
एकदम.
हे बघ, हे एटीएम कार्ड माझं, दहा अठ्ठ्याऐंशी एम पिन आहे त्याचा पासवर्ड.
हा
फाट्यावरल्या एटीएम ला जा, त्याच्यातून पन्नास हजार काढ.
हा
हा आणि ते पन्नास हजार चेअरमन कडे दे आणि त्यांना म्हणावा सरपंचाच्या पाहुण्यांनी म्हशीचे दिले, आपला व्यवहार क्लिअर झाला. म्हणजे सर चेअरमनचे पैसे चेअरमनला जातील आणि राहिले जे पन्नास हजार आहेत ना ते आपण काहीतरी एखाद्या चांगल्या कार्यासाठी वापरून टाकू, आहे का नाही?
चल चल.
हम्म जा मग, जा आणि काढून पैसे चेअरमनच्या घरी घेऊन जा.
हा.
सरपंच मला द्या ना माझ्या ऍक्टिंगचे चार पाचशे रुपये.
हा <laughs> लयच भारी ऍक्टिंग केली राव. बचाव बचाव बचाव, <laughs> भारी काम केलं पण तो.
हा हा मग
चालेल, तुला चारशे रुपये माझ्याकडून, शंभर रुपये एक्स्ट्रा, पाचशे एक रुपये आहेर तुला.
हा चालतंय.
हा
आणि हा ड्रेस राहून द्या आजच्या दिवस माझ्याकडे.
कमून
अहो ते रस्त्याने चाललं कोणाला असं केलं की लगेच दहा वीस रुपये देते.
मग तुम्ही धंदा चालू केला का तो आता?
हा मग बरं आहे ना आता तेवढंच काढू.
नको काढून टाकतो. हा टाक काढून.
चालतंय,
बरं आपल्या प्रेक्षकांना काही सांगायचं का नाही
तुम्हीच सांगा.
असं? मित्रांनो कसा वाटला आमचा आजचा एपिसोड कमेंट मध्ये नक्की सांगा आणि गंठ्याचं हे श्रीरूप कसं आहे हे सुद्धा नक्की सांगा. ऍक्च्युली आम्ही जे केलं काय ते लई चांगलं केलं अशातला भाग नाही, पण चेअरमन सारख्या माणसाला वठणीवर आणण्यासाठी हे करणं गरजेचं होतं. तुम्ही सुद्धा व्यवहार करताना व्यवस्थित व्यवहार करा, कोणीतरी मध्यस्थी घेत जा, जेणेकरून चांगलं वाईट खरं खोटं हे त्या मध्यस्थ्याच्या मार्फत व्यवहार व्यवस्थित होत असतो. चला अजूनही कमेंट केला नसेल तर लगेच कमेंट करा, शेअर करा आणि धमाल प्रोडक्शनला फॉलो आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
धन्यवाद.
धन्यवाद.